मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे सौर ऊर्जेचा वापर करून उडता येऊ शकेल का? काय ते बघा. एक धातूची चादर जी फक्त प्रकाशाच्या शक्तीने उडत चालली आहे अशी कल्पना करा. ही कल्पनेची झेप थोडी जादाच वाटते, पण वैज्ञानिकांनी तळहाताच्या साईजची एक छिद्रांची जाळी बनवली आहे जी वरच्या वातावरणात सातत्याने उडत राहू शकते. हिच्या उडत राहण्याचे रहस्य हिच्या दोन्ही पृष्ठभागावरील तापमानाचा फरक. याचा खुलासा नेचरच्या अलीकडील अंकात केला गेला आहे. काय ते बघूया. वास्तविक हार्वर्ड विद्यापीठाचे मटेरियल्स इंजिनियर्स बेन शेफर पृथ्वीपासून वातावरणाच्या 50 ते 80 किलोमीटर उंच भागाचा शोध घेऊ शकेल असे उपकरण शोधत होते. या थराला मिसोस्फिअर, मध्यमंडल म्हणजे मध्यमंडल म्हणतात. मिसोस्फिअरमध्ये वातावरण एवढे दाट असते की तिथे कृत्रिम उपग्रह राहू शकत नाही, पण दाटही एवढे नाही की विमान उडू शकेल. काही वर्षापूर्वी पेनसिल्व्हेनिया विद्यापीठाचे इंजिनियर अयंगार बागेटींच्या तुकडीने ही समस्या सोडविण्यासाठी एक विचार मांडला होता. यात फोटोफोरेसिस नावाच्या एका भौतिक प्रभावाचा वापर सांगितला होता. फोटोफोरोसिस म्हणजे प्रकाश प्रेरित वेग. सर्वात उत्तम प्रदर्शन कुक्स रेडिमीटरमध्ये दिसते. पाहण्यासाठी काचेच्या एका पोकळ गोलात जवळपास निर्वाताची स्थिती निर्माण केली जाते व आत एक चक्री लावलेली असते, जिच्या चहूबाजूवर एक पातळ चादर लावलेली असते. याच्या आजूबाजूला प्रकाशाद्वारे तापमानात फरक निर्माण केल्यास चक्री फिरण्यासाठी पुरेशी ताकद मिळते.
बार्गेटीनने सांगितले होते की त्यांनी फोटोफोरेटिक उड्डाणात समर्थ एक छोटेसे यंत्र बनवले आहे, पण ते खूपच छोटे होते. शेफरच्या टीमने जे यंत्र बनवले आहे त्यात ॲल्युमिनियम ऑक्साईडच्या छिद्रे असलेल्या दोन चादरीमध्ये खुंट लावून एकमेकांना जोडल्या गेल्या आहेत. या दोन्ही चादरी एकीकडे प्रकाश अवशोषित करतात तर दुसऱ्या बाजूने तो उत्सर्जित करतात. त्यामुळे तापमान जो फरक निर्माण होतो तो वातावरणात विरळ होतो, प्रवाह उत्पन्न करू शकतो व यंत्र तरंगत राहते. Very good. असे वाटते की मिसोस्फिअर यांच्या उडण्यास अनुकूल आहे. तिथे सूर्यप्रकाश पुरेसा असतो आणि हवाही एकदम योग्य प्रमाणात असते. सध्या तर टीमने हे प्रयोगशाळेत मिसोस्फायरसारखे वातावरण तयार करून आजमावले आहे. सध्या या यंत्राचा व्यास सुमारे 6 सेंटीमीटर आहे. टीम सांगते की हे यंत्र ध्रुवीय अक्षांशावर तर रात्रंदिवस काम करू शकते, पण विषुववृत्ताजवळ फक्त दिवसा. सध्या हे यंत्र फक्त 10 किलोग्रॅम वजन वाहू शकते. तरीही ते सांगतात की हे लघु दूरसंचार व्यवस्था, हवामान संवेदी यंत्रे आणि छोटे सौर पॅनलसाठी पुरेसे होईल. हजारो अशी यंत्रे उडवली तर मौसम भविष्यवाणीत उपयुक्त होऊ शकतात. विचार तर त्यांना मंगळ पाहणी करण्यासाठी पाठवण्याचाही आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.